आता महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रासाठी सर्वात मोठी बातमी, राज्यात शिक्षण क्षेत्रातील चाळीस टक्के अधिकारी भ्रष्ट असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. अनेक शिक्षण अधिकाऱ्यांवरती भ्रष्टाचार, अनियमिततेच्या तक्रारी आहेत. काही अधिकारी चौकशीच्या फेऱ्यात तर काही अटकेत आहेत. नागपूर घोटाळ्यात तर आतापर्यंत बारा आजी माजी शिक्षण अधिकारी तुरुंगात आहेत. राज्यातील शिक्षण क्षेत्रासाठी ही अतिशय चिंताजनक अशी बाब आहे. तर अधिकाऱ्यांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचे आरोप, त्यातच शिक्षक भरती घोटाळा हे अर्थातच गाजलेलं प्रकरण, यामध्ये कोट्यवधींची उलाढाल झाली हेही एकीकडे सिद्ध झालेलं आहे आणि बारा शिक्षण अधिकारी हे सध्या तुरुंगात आहेत. त्यामुळे सध्या राज्यात शिक्षण क्षेत्रातील चाळीस टक्के अधिकारी भ्रष्ट असल्याची धक्कादायक बाब ही अधोरेखित झाली. अनेक शिक्षण अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचार, अनियमितता अशा तक्रारी आहेत. शिक्षक भरतीमध्ये प्रचंड प्रमाणात घोटाळे, पात्रता नसलेले शिक्षक घेणं, त्यांच्याकडनं पैसे घेऊन त्यांची तिथे वर्णी लावणं असे प्रकार हे गेल्या अनेक काळापासून घडत होते आणि त्याचा भांडाफोड अखेर झालेला आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, अतिशय धक्कादायक बाब, शिक्षण क्षेत्रामधले अधिकारी भ्रष्ट, काय अधिक माहिती?
अ, सगळ्याच तक्रारी खऱ्या असतील असं नव्हे आणि सगळ्याच तक्रारी खोट्या असतील असंही नाहीये, पण महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रासाठी ही खूप धक्कादायक बाब आहे. एकशे बावन्न पैकी जवळपास चाळीस टक्के शिक्षण अधिकारी किंवा तत्सम पदावरती असलेले अधिकारी, त्याच्यामध्ये मग तुमचे डायरेक्टर असतील, अ, उपसंचालक असतील, ह्या दर्जाचे अधिकारी. आणि आता जो नागपूरमधला जो शालारचा घोटाळा गाजतोय त्याच्यामध्ये तर तब्बल बारा वरिष्ठ अधिकारी जेलमध्ये गेलेले आहेत. पुन्हा तोच भाग आहे की हा सगळा जो घोटाळा घडला त्याच्यामध्ये न्यायालयीन प्रक्रियेचा आधार घेऊन काही संस्था चालकांनी शिक्षण विभागातल्या लोकांना हे करायला भाग पाडलं, कारण शेवटी राजकीय नेते आहेत ते. आणि आता आणखीन माझ्याकडे अशी मोठी बातमी आहे की खरं म्हणजे नागपूरमध्ये जे पाचशे एकवीस शालारचे शिक्षकासंदर्भातले म्हणतायत ते दोन अडीच हजार असावेत असं आहे की ज्या दोन अडीच हजार शिक्षकांना दोन हजार बारा नंतर नियुक्ती दिलेली आहे. एकूण सार काय आहे तर हा एक हिमनगाचं टोकच आहे शिक्षण विभागातल्या भरती घोटाळ्या संदर्भातलं. आणि म्हणून एकानंतर एक, एकानंतर एक, एकानंतर एक असं करत जवळपास साठ ते पासष्ट वरिष्ठ दर्जाच्या अधिकाऱ्यावरती डीई प्रत्यक्षात सुरू झालेली आहे. दोन हजार सतरा पासून जे लोक रिटायर झाले ते या डीए मुळे त्यांचं पेन्शन सुद्धा निघालेलं नाही, म्हणजे त्यांना प्रोव्हिजनल पेन्शन सुद्धा दिलं जात आहे.
हम्म
आपल्याकडे साधारणपणे महसूल विभाग आणि शिक्षण विभाग याच्या घोटाळ्याबद्दलची माहिती आणि चर्चा असते, परंतु शिक्षण विभाग हा इतक्या पवित्र क्षेत्रामध्ये हे सुरू असलेलं प्रकरण आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या शिक्षण विभागाला एक प्रकारचा गतिरोध आलाय. तो गतिरोध कोण हटवणार, कशा पद्धतीने हटवणार, कारण हे सगळे अधिकारी त्रस्तही आहेत, भयभीत आहेत आणि त्यांच्यावरती झालेल्या ह्या कारवाईमुळे इतर लोकही काम करायचे की नाही अशा व्यवस्था मानसिक स्थितीमध्ये आहेत. याचा अर्थ त्या अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचं कोणी समर्थन करणार नाही. पण महाराष्ट्र हे कदाचित असं एकमेव मोठं राज्य असावं की ज्या राज्यातले शिक्षण अधिकारी आणि तत्सम दर्जाचे अधिकारी हे भ्रष्टाचाराच्या आरोपामुळं कार्यालयीन अंतर्गत असलेल्या चौकशीच्या फेऱ्यात अडकलेले आहेत. प्रज्ञा.
नक्कीच दुर्दैवच म्हणावं लागेल की मोठ्या प्रमाणात इथे महाराष्ट्रामध्ये शिक्षणासाठी लोक दाखल होत असतात आणि महाराष्ट्रात ही बजबज माजलेली आहे. अर्थातच यावरती सरकारनं निर्णय घेणं आता खूप गरजेचं असणार आहे. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.